नाही, खूप छान वाटलं ऐकून. म्हणजे आता मला एक सांगा की तुमचे तर मोटिवेशन तुम्ही सांगितलं की काय मोटिवेशन आहे, तुम्हाला कसं हे सुचलं आणि तुम्हाला का करावं असं वाटलं, तर इतरांनी का करावं, म्हणजे जे जे इच्छुक आहेत किंवा नाही पण आहेत, पण तुम्हाला का वाटतं की का लोकांनी पुढे यावं आणि काय मोटिवेशन असायला पाहिजे अशा जे इच्छुक आहेत किंवा जे जनरली लोकांसाठी जे ऐकतायत ते, किंवा कदाचित जे आपण जे आपली रेकॉर्डिंग आहे ते कधीही ऐकतील सोशल मीडियावरती, युट्यूबवरती, तर लोकांनी Platelet Donation का करावं, काय मोटिवेशन असलं पाहिजे त्याच्यामागे?
ह्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं पहिलं म्हणजे की आजची ती एक अतिशय एक गरज आहे असं आपण म्हणूया. म्हणजे ते म्हणजे ती गरज आणि वाढतच चाललेली आहे रोजच्या रोज, जसे पेशंट वाढतायत. आणि म्हणजे मी असं म्हणेन की जिथे ही प्लेटलेट्सची रिक्वायरमेंट आहे ना, तर कधीतरी एका आपण जर हॉस्पिटलला किंवा अशा भेट दिली समजा, किंवा एखाद्या त्यांना पेशंटना गरज आहे ना, त्यांना जर आपण भेटलो ना, तर आपल्याला याची कल्पना जास्त चांगली येईल की खरंच किती याची आवश्यकता आहे. आणि आजच्या घडीला मी जसं तुम्हाला म्हटलं तसं दर 2-3 सेकंदाला एक असं आपल्याला त्या प्लेटलेट्सची रिक्वायरमेंट अशी आपल्या कडे तयार होते, निर्माण होते आणि आपल्याला त्या याने डोनर्स मिळत नाहीयेत. आता म्हणजे मी एक सांगेन तुम्हाला की आपल्याला मगाशी म्हटलं तसं आपल्याकडे चॉईस आहे, द्यायचा नाही किंवा नाही द्यायचा, तर पण पेशंट करता तो एक जीवनमरणाचा एक प्रश्न आहे. मी असं अजिबात म्हणणार नाही की मी प्लेटलेट दिल्या त्याच्यामुळे एखाद्याचा जीव वाचला म्हणून वगैरे, असं मी काही क्लेम काही करणार नाही मी असं. पण त्याच्या रिकव्हरीमध्ये त्याला बरं वाटावं किंवा बरं होण्यामध्ये ना आपण काहीतरी कॉन्ट्रीब्युट केलं हे, किंवा त्याला काहीतरी आपण त्या पेशंटला होप्स दिले काहीतरी आपण, ह्याचं जे समाधान आहे ना, हे समाधान मिळवण्याकरता तरी आपण प्लेटलेट ते केलं पाहिजे. आणि प्लेटलेट्स करताना एकदा प्लेटलेट्स करून थांबवून चालणार नाही, तर ते रिपिटेटिव्ह जे मी म्हणतोय मगाचपासून सारखं की ते रिपिटेटिव्ह डोनेशन होणं फार गरजेचं आहे त्या समाधानाकरता, त्या कॉन्ट्रीब्युशन करता असं मी म्हणेन. आणि आपल्याकडे ना प्रत्येकाकडे, आपल्या समाजामध्ये ना प्रत्येकाकडे ही भावना आहे, म्हणजे लोकांना ना काहीतरी करायचं असतं, लोक काही ना काहीतरी करतही असतात. म्हणजे not necessary की प्रत्येक जण एकाच प्रकारचं काही मी म्हणेन की काम करतील म्हणून. काही लोक असतात ते आपण असं म्हणून अन्नदान करत असतील, काही स्वतःकडचं ज्ञान दुसऱ्याला देत असतील, किंवा काही लोक आहेत ती पैशाची मदत करतात.
पण कसं आहे की पैशाची मदतही तेवढीच गरजेची आहे. कारण शेवटी कसं आहे की पैशाशिवाय काहीच नाही. व्हॉलंटरी डोनर्स मिळाले, पण जर आपल्या हॉस्पिटलकडे आणि ब्लड बँकांकडे पैसा नसेल किंवा आपल्याला त्या इन्व्हेस्टमेंट करू शकले नाही त्या प्लेटलेट डोनेशनच्या लागणाऱ्या मशिनरीमध्ये वगैरे आणि तर ते काहीच शक्य होणार नाही. पैसा हा तितकाच गरजेचा पण आहे. त्याच्यामुळे हे जे डोनेशन देणारे लोक आहेत ते पण नक्कीच महत्वाचे आपल्याकडे आहेत. फक्त मी एवढंच म्हणेन की आपण तेवढं करून शांत बसणं हे कुठेतरी हे नाही, म्हणजे माझं काम झालं असं नाही, तर या गोष्टीसाठी कुठेतरी आपल्याला वेळ काढला पाहिजे. म्हणजे वेळ मिळेल तेव्हा ही गोष्ट करून नाही, तर या गोष्टीसाठी वेळ काढून ही गोष्ट आपल्याला करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि प्लेटलेट्सच का असा जर प्रश्न आला तर अजिबात असं नाही, मी म्हणतच नाही की फक्त प्लेटलेट्सच द्या म्हणून. तर आज आपला विषय प्लेटलेट डोनेशनचा आहे म्हणून मी प्लेटलेट डोनेशन बद्दल सांगतोय. आणि प्लेटलेट डोनेशन ही दुर्लक्षित राहिलेली आपण म्हणू की फार ज्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही पण गरजेचं आहे अशी जी गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी